सूनबाई, आई मला जरासं जेवायला वाढ ये. अरे बाप्पा, माया पोटात कावळे ओरडायला लागलेत म्हणलं तर. ए सुनबाई, आई तू या का कानामध्ये माती पडली का काय म्हणालो?
काय किरकिर किरकिर लावल्या? मला काय एकच काम आहे की घरात? हाक मारल्या मारल्या यायला.
आई बाप्पा, जेवायला वाढ म्हणल्यावर काय आणाव का नाही माणसानं?
ठेवलंय ताट, खा.
आ, पार माणूस मेल्यावर अं, जेवायला द्यायचं. काय बाई आहे बापा, एक बोलायला गेले की लगेच अं, उतर रडीच. आदा दा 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 दा. तुझ्या डोळ्या का फुटले काय म्हणालो मी?
का?
हे पिठलं खाऊन बघ किती खरट घोट लागाले.
आई, मला ते सर्दी झाली.
काय म्हणजेस?
अं, ते सर्दीनं लई डोसकं दुखायलंय नुसतं, मला काही सुधारलंच नाही. पडले मीठ थोडं.
आ मग आधी म्हणायला का पटकी आली आहे का तुला?
有人。
这你别笑。